अंबाजोगाई येथील प्रसिद्ध असलेल्या जयप्रकाश ज्वेलर्स मंडी बाजार अंबाजोगाई या दालनाचा रौप्य महोत्सव 2024 आयोजित ग्राहकांचा कृतज्ञता सोहळा तसेच खरेदी दागिन्यांची टूर दुबईची या योजनेचा बक्षीस वितरण सोहळा अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत व असंख्य ग्राहक यांच्या उत्साहामध्ये मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थित व कार्यक्रमाच्या अध्यक्षा केज विधानसभा मतदारसंघाच्या आमदार सौ नमिताताई मुंदडा या होत्या. ते प्रमुख मार्गदर्शक म्हणून भारतीय किसान संघाचे गोवा, गुजरात, महाराष्ट्र प्रांताचे संघटन मंत्री श्रीदादा लाड या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. तसेच या कार्यक्रमासाठी केज विधानसभेच्या माजी आमदार सौ संगीताताई ठोंबरे, माजलगाव विधानसभेचे माजी आमदार श्री RT Deshmukh, माजी आमदार केज विधानसभा श्री पृथ्वीराज साठे, अंबाजोगाई शहराचे माजी नगराध्यक्ष श्री राजकिशोर मोदी, महाराष्ट्र राज्याचे भाजप प्रवक्ता श्री राम कुलकर्णी, किसान संघाचे महाराष्ट्र प्रदेशाचे अध्यक्ष बळीरामजी सोळंके, तसेच माजी उपनगराध्यक्ष बबनराव लोमटे, माजी उपनगराध्यक्षा सविताताई लोमटे, भाजपच्या ज्येष्ठ कार्यकर्त्या श्रीमती शोभाताई सुनील काका लोमटे, माजी उपनगराध्यक्ष श्री कमलाकर कोपले, माजी नगरसेवक श्री दिलीप तात्या कळे, पंचायत समिती सदस्य विभीषण गित्ते, मराठवाडा नागरी सहकारी बँकेचे चेअरमन भास्कर भिसे, ज्येष्ठ कार्यकर्ते शिरीष मुखडे, भारतीय किसान संघाचे बीड जिल्ह्याचे अध्यक्ष श्री अप्पाराव यादव तसेच सर्व सन्माननीय सर्व ग्राहकांच्या उपस्थितीमध्ये या दुबई टूरचा सोहळा सर्व ग्राहकांच्या कृतज्ञता सोहळा पार पडला. सर्व मान्यवरांचे स्वागत जयप्रकाश ज्वेलर्सचे मुख्य संचालक श्री जयप्रकाश शिंदे व मित्र परिवाराने केले. जयप्रकाश ज्वेलर्सच्या या अभिनव उपक्रमाचा सर्व मान्यवरांनी कौतुक केले व ग्राहकांनीही समाधान व्यक्त केले. पाहूया Ambajogai Darshan न्यूज चॅनलचे संपादक सतीश मोरे यांनी घेतलेला थोडक्यात वृत्तांत.
ज्या पद्धतीने झाड स्वतः उन्हामध्ये उभं राहतं आणि दुसऱ्याला सावली देण्याचं काम करतं. त्याच पद्धतीनं इतरांचं कल्याण हो ही भावना कधी वडिलांनी सोडली नाही. सगळ्यांचं कल्याण हो हीच भावना त्यांनी ठरवून ठेवली. आणि बरेच जण गेले असले तरी सुद्धा ज्या झाडाचं बुड मजबूत असताना त्या झाडाला गळफांद्यांचा मोल असतो. आणि जयप्रकाश ज्वेलर्सचा वृक्ष हा असाच फळत आणि फुलत राहणार आहे. जयप्रकाश ज्वेलर्सचा वृक्ष, जयप्रकाश ज्वेलर्सचा हा प्रवास कधीच न संपणारा प्रवास आहे. आणि जयप्रकाश ज्वेलर्स असाच भविष्यामध्ये प्रगती करत राहणार.
ज्वेलर्सच्या कृतज्ञ सोहळ्याला या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व मान्यवर आणि खऱ्या अर्थानं आपण सर्वजण ड्रॉची वाट बघताय आणि प्रास्ताविक करत असताना जयप्रकाशनी अत्यंत खऱ्या अर्थाने भावनिक होऊन आपल्या वडिलांचा प्रवास, आपल्या व्यवसायाचा प्रवास सांगितला की खऱ्या अर्थानं एखादा माणूस व्यवसायात काम करीत असताना तो जर इमानदारीने वागला तर त्याचं फळ नक्कीच मिळतं. आणि मला वाटतं आज एवढ्या प्रचंड प्रमाणात जे ग्राहक जमलेले ते खऱ्या अर्थानं ते त्यांच्या कष्टाचं, इमानदारीचं फळ आहे की ग्राहक ज्यावेळेस सोनं खरेदी करायला जातो त्यावेळेस त्याचा विश्वास त्या सोनारावर असेल, त्या दुकानदारावर असेल, तरच त्याच्याकडून तो सोनं खरेदी करत असतो आणि तो विश्वास जपण्याचं काम या ठिकाणी जयप्रकाश ज्वेलर्सच्या माध्यमातून झालेलं आहे. जयप्रकाशनी खूप चांगल्या पद्धतीनं हे दुकान पुढे नेण्याचं काम केलेलं आहे. जयप्रकाश ज्या पद्धतीने या ठिकाणी त्याची भावना व्यक्त करत होता त्याच पद्धतीनं तो ग्राहकाशी त्या पद्धतीने जोडलेला आहे. आज रौप्य महोत्सवी वर्षाच्या निमित्तानं त्यांनी ग्राहकांचा कृतज्ञता मेळावा ठेवला. त्या माध्यमातून ग्राहकाच्या कृतज्ञतेतून तो व्यवसाय आणखीन पुढं वाढीत जाईल एवढीच आपल्या सर्वांच्या वतीने शुभेच्छा देतो. आम्हाला बोलावलं, दोन शब्द बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माननीय भीमरावजी शिंदे यांचा 25 वर्षाचा प्रवास, आयुष्यातले चढउतार आणि एका मंगळसूत्राच्या दागिन्यावर सुरू केलेल्या दुकानाचा प्रवास, ज्या 25 वर्षाचं साजरं करताना रौप्य महोत्सव मिळालेला जय आणि पडलेला प्रकाश, म्हणून आज जयप्रकाशच्या वतीनं ग्राहकाचा मेळावा या ठिकाणी संपन्न होतोय. खरं म्हणजे आदरणीय दादा लाड यांनी अतिशय या ठिकाणी चांगलं सांगितलंय आणि जय यांनी ज्या तळमळीनं हृदयातून या ठिकाणी भाषण केलं, मला असं वाटतं की लोकांचा विश्वास कमवायला पुण्य लागतं आणि ज्यांनी विश्वास लोकांचा कमवला तो लोकांच्या मनातून कधीच उतरत नाही, म्हणून एवढी गर्दी इथं झाली.
आणि म्हणून भीमरावजीची तपश्चर्या एवढी की संत तुकाराम महाराज म्हटल्याप्रमाणे कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक तयाचा हरिक वाटे देवा. आई वडिलांच्या पुण्याईनं लेकर धनवान निघतात, शीलवान निघतात आणि याची देही याची डोळा मुलांनी चालवलेला वारसा जेव्हा बाप पाहतो तेव्हा बापाच्या डोळ्यातले अश्रू कधीच रोखू शकत नाही. आणि हा जो प्रसंग आहे तो प्रसंग फार सद्गदित आहे. मी या परिवाराला शुभेच्छा देतो.
ग्राहक कृतज्ञता सोहळ्याच्या अध्यक्षा आदरणीय आपल्या भागाच्या आमदार आदरणीय नमिताताई, व्यासपीठावर ज्यांचं प्रमुख मार्गदर्शन लाभलं असे आमचे लाडभाऊ, व्यासपीठावर उपस्थित असणारे सर्व प्रमुख मान्यवर, मी सर्वप्रथम आमच्या सोनार मामांचे मनापासून खूप खूप अभिनंदन करते. खरं कृतज्ञता काय असते तर सोनार मामा आणि मामींनी जन्म दिलेल्या त्या मुलांनी त्याच्या ज्या भावना या ठिकाणी व्यक्त केल्या ती खरी कृतज्ञता, आणि त्याबद्दल मी त्यांना मनापासून सलाम करते. आज या जयप्रकाश ज्वेलर्समध्ये दोन्ही आपल्याला महत्त्वाच्या लागणाऱ्या गोष्टी म्हणजे एक म्हणजे सोनं आणि दुसरं म्हणजे कृषी, या दोन्हीबद्दलचं मौल्यवान मार्गदर्शन दिल्याबद्दल मी संयोजकांचे मनापासून खूप खूप धन्यवाद व्यक्त करते. आज या कार्यक्रमाला बोलवून आमचा जो मान सन्मान केला त्याबद्दलही तुमच्या सगळ्यांचे मनापासून धन्यवाद व्यक्त करते. आणि या कृतज्ञता सोहळ्यामध्ये नक्कीच दुबईला जाणारी जी जोडी आहे त्यांचं सुद्धा आम्ही मनापासून खूप खूप धन्यवाद आणि आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद संगीताताई. यानंतर माजलगाव मतदारसंघाचे माजी आमदार आदरणीय जिजाभाऊ.
आज या ठिकाणी जयप्रकाश ज्वेलर्सच्या वतीनं रौप्य महोत्सवाच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असणाऱ्या नक्कीच मतदारसंघाच्या लोकप्रिय आमदार आदरणीय नमिताताई मुंदडा, त्याचबरोबर ज्यांना या ठिकाणी मार्गदर्शन केलं असे आदरणीय दादा लाड.
आणि असा हा कृतज्ञ सोहळा आता एक दुकानदार ग्राहकाच्या बाबतीत कृतज्ञता व्यक्त करतो, असं वाटतंय की एक आगळं वेगळं असं हे उदाहरण आहे. म्हणून अशा प्रसंगी खरं म्हणजे मी मगा म्हटलं तसं ग्राहक दुकानदार कोणी म्हणत असेल मी दुकान चालवतो, हे खोटं आहे किंवा अज्ञान असू शकतं किंवा अहंकार असू शकतो. दुकानदार कधी दुकान चालवत नाही, ग्राहक दुकान चालवत असतो. समजा दुकान फाटलं आणि दुकानात बसणारा ग्राहक फिरकला नाही, चालव चालवून दाखव दुकान, तेव्हा आपलं दुकान ग्राहक चालवत असतो, त्या ग्राहकाला लक्ष मानून कसा व्यवहार केला पाहिजे. तर मला असं वाटतंय ज्या जयप्रकाशनी वडिलांचा परिचय करून दिला त्यांना मी सुरुवातीपासून पाहतो ग्राहकाशी नातं कसं असायचं ते नातं जपलं.
हे जपणं म्हणजे कृतज्ञता आहे. आणि अशा प्रकारचा सोहळा ज्या वेळेला ग्राहकाचा व्यवहार करतो त्यावेळेला लक्षात येतं, असंख्य ग्राहक आपली शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी जमतात. मी असं म्हणतो की सुरुवातीला म्हणालो की जयप्रकाश ज्वेलर्सच्या सर्वांना ग्राहकाच्या शुभेच्छा आहेतच आणि या सर्वांच्या शुभेच्छावर जयप्रकाश ज्वेलर्सची निश्चित एक चांगली प्रगती होईल या माझ्या मनात यात किंचितही शंका नाही. तुम्हा सर्वांच्या हृदयाबरोबर मी हृदयातून जयप्रकाश ज्वेलर्सला माझी हार्दिक शुभेच्छा देतो आणि माझं मनोगत.
आजचा कार्यक्रम हा फक्त या म्हणजे हे दुबई टूर असेल आणि हे बक्षीस वितरण असेल ह्याच्यासाठी फक्त नाही, पण मला असं सांगू वाटतं की हा कार्यक्रम एक परिवार असं मला वाटतं, एक म्हणजे परिवारातला जो कार्यक्रम असतो, जसं लग्न सोहळा असतो का कुठलंही असतं, तसा एक कार्यक्रम मला वाटतंय. म्हणजे जेव्हा जयप्रकाशने स्वतः एवढा सुंदर पद्धतीने भाषण केलं, म्हणजे ते बघून मला सुद्धा एक थोडं इमोशनल झाली की एवढं प्रेम बघून की आपल्या सर्वां म्हणजे जी जाण जी आहे, म्हणजे कसं असतं, ज्यांनी बिझनेस काढला असतो त्यांच्यामध्ये तर नक्कीच ती क्षमता असते, ताकद असते, ते कनेक्शन असतं लोकांबरोबर, पण त्यांच्या मुलामध्ये सुद्धा त्यांनी ते चालू ठेवलंय. म्हणजे घरामध्ये परिवारामध्ये सुद्धा अपब्रिंगिंग एवढं सुंदर पद्धतीने झालंय की जयप्रकाशने एवढ्या सुंदर पद्धतीने ते परिवाराचं मूल्य म्हणजे काय आहे ते समजून घेतलं आणि त्यांच्या मुलीने सुद्धा, किरणने सुद्धा एकदम छान पद्धतीने जे आपला परिचय जो त्यांनी दिला तो सुद्धा एकदम सुंदर पद्धतीने मला खूप आवडलं की त्यांना सुद्धा एक चांगल्या पद्धतीने या घरातलं लेकरू म्हणून एक संधी म्हणून व्यासपीठ दिलेलं, ह्याच्यासाठी सुद्धा मला ह्याच्यातूनच त्यांच्या परिवारातलं अपब्रिंगिंग दिसून येतं.